नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 100% अनुदानित अशा एकूण दोन संस्थांच्या शिक्षक पदभरतीविषयीच्या जाहिराती बघणार आहोत. यामध्ये सहाय्यक शिक्षक, कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे असणार आहेत. या दोन्ही संस्था 100% अनुदानित आणि येथील सर्व पदे ही कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे ज्ञानकुंज विद्याप्रसारक मंडळ, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित मानवता विद्यालय, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर ही धार्मिक अल्पसंख्याक 100% अनुदानित शाळा आहे. येथे खालील रिक्त पदे भरणे आहे. पदाचा तपशील असा आहे. पहिल्या पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 1 BSc B.Ed गणित आणि 2 MA B.Ed इंग्रजी. या पदांना वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. संवर्ग आहे खुला. दुसरे पद आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर, संगणकाचे परिपूर्ण ज्ञान आवश्यक, तसेच MS CIT. या पदाला शासकीय नियमानुसार वेतनश्रेणी मिळणार आहे. संवर्ग आहे खुला. तर पात्र उमेदवारांनी मानवता विद्यालय, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथे 27 मार्च 2025 रोजी गुरुवारला सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत मूळ प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने प्रत्यक्ष उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे सिद्ध साधना संघ माचनूर संचालित श्री सिद्धेश्वर विद्या मंदिर, माचनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या संस्थेच्या अनुदानित प्रशालेमध्ये खालील पदासाठी पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी अर्ज व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेत हजर राहायचं आहे.
तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी सायन्स किंवा BSc. संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर. संवर्ग आहे खुला आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. मुलाखतीचे ठिकाण दिलेले आहे सिद्ध साधना संघ, माचनूर कार्यालय. ही जाहिरात मुख्याध्यापक, अध्यक्ष, मुख्य विश्वस्त, सिद्ध साधना संघ, माचनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.